अज्ञान वाहनाच्या धडकेत एक ठार, एक गंभीर. पांढरकवडा केळापूर ते पहापळ रोडवर अज्ञान वाहनाने दुचाकीस समोरून धडक दिल्याने दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना 26 रोजी 7 वाजून 30 मिनिट वाजताच्या दरम्यान घडली. गजू रामदास कोंडकर वय 27 राहणार नायगाव वणी असे मृतकचे तर शुभम सुरेश सुरपाम वय 22 राहणार पहापळ असे जखमीचे नाव आहे. मृतक गजू व शुभम हे दुचाकी क्रमांक MH 34 BS 1468 ने पहापळकडे जात होते. त्यांच्या दुचाकीस समोरून भरधाव येणाऱ्या केळापूर ते पहापळच्या मधात जबर धडक दिली. त्यामध्ये गजूचा जागीच मृत्यू झाला. जखमी शुभमला नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे उपचारासाठी दाखल केले. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी त्याला यवतमाळला रेफर केले. दुचाकीस धडक दिलेले अज्ञान वाहन फरार झाले असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. तालुका प्रतिनिधी सौ ज्योत्स्ना प्रफुल्ल नान्ने, News 24 aapki awaz.